आजपासून हिंगोलीवरून मनोजरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला सुरुवात झाली आठ जुलै रोजी रांदेड शहरात भव्य शांतता रॅली काढण्यात येणार आहे दुपारी बारा वाजता शहरातील राज कॉर्नर परिसरातून ही रॅली निघणार सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ समारोप होणार आहे रॅली दरम्यान ठीक ठिकठिकाणी मनोजरांगे पाटील यांच्या जेसीबीतून हार घालून भव्य स्वागत करण्यात येणार आहे तरांगे पाटील यांच्या सुरक्षेसाठी खाजगी बॉन्सर तसेच स्वयंसेवकाची नेमणूक करण्यात आली लाखोच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी या रॅलीत सहभागी व्हावं असं आवाहन मराठा समाज बांधवाच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन करण्यात आले आहे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीचं नियोजन अखंड मराठा समाज नांदेड जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलं आहे रॅली ही राज कॉर्नर पासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत निघेल रॅलीच्या दरम्यान जेवढे काही स्पॉट आहेत त्या स्पॉटवर जेसीबी ने स्वागत सत्कार त्या ठिकाणी जनाक पाटलाचा करण्यात येणार आहे रस्त्यांनी जेवढ्या ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत त्या सर्व हॉस्पिटलांना सूचना देण्यात आलेल्या आहे आणि मे मराठा मेडिकोजच्या माध्यमातून म नांदेडच्या मराठा मेडिकलच्या डॉक्टरच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी असे स्टॉल उभा केले आहेत जर इमर्जन्सी काम पडलं तर पेशंटला त्या ठिकाणी तात्पुरती व्यवस्था केली पाहिजे तात्पुरता इलाज करता आला पाहिजे जागोजागी पाणी आणि खिसिडीचे स्टॉलसुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात ठेवण्यात आले आहेत नांदेड शहरामध्ये दाखल होणाऱ्या मराठा समाज बांधवांची काळजी घेण्यासाठी जवळपास चार ते पाच ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे त्या ठिकाणी नवामोंडा मार्केट कमिटी असेल पॉलिटेक्निक कॉलेज ग्राउंड असेल कॅनॉल रोड असेल किंवा नागार्जुना पब्लिक स्कूलचं मैदान असेल या सर्व ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे आज नांदेड जिल्ह्यातल्या तमाम मराठा समाजांना माझे हात जोडून कळकळीची कल विनंती आहे की आपल्यासाठी तिळ माता ती तिळतिळपणे लढणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आपण उपोषण करून करून थकला आहे सरकारला ब्रेटिश पकडून थकलाय त्यांचं मनोबळ वाढवण्यासाठी किंवा त्यांच्या लढ्याला साथ देण्यासाठी महाराष्ट्रातला आणि नांदेड जिल्ह्यातला गावागावातला मराठा समाज या ठिकाणी रॅलीला आला पाहिजे असं नम्रपणे आवाहन करतो बांधवांनो आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे करो या मरोचा प्रश्न आहे आपल्या लेकरा बाळांच्या कल्याणासाठी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहा दुपारी बारा वाजता राजकारण या ठिकाणी रॅलीचं प्रस्थान होईल त्या ठिकाणी आपण सर्व समाज बांधवांनी एकत्रित यावा अशी विनंती करतो आणि थांबतो